श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, श्रावण सोमवार. श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि श्रावण महिना हाच पूर्ण भगवान भोलेनाथ यांना समर्पित असतो आणि उद्या आहे श्रावण महिन्यातील पहिला श्रावण सोमवार. मग या महिन्यामध्ये बघा, शिवतत्व हे पृथ्वीवर जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. या महिन्यामध्ये भगवान भोलेनाथ त्यांच्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवर येत असतात आणि म्हणून जी पण व्यक्ती भोलेनाथाची सेवा अगदी भक्ती भावनेने श्रद्धेने करील त्यांच्या जीवनामध्ये बघा कोणत्याही समस्या ह्या राहतच नाहीत. महादेव भक्तांच्या हाकेला धावून येतात आणि त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. आता श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांची पूजा तर आपण करतच असतो, सेवा देखील करत असतो, मात्र आपल्याला त्यासोबत आपल्या जीवनामध्ये सुख, समाधान, समृद्धी, आपल्या हाती मग कोणतंही काम असू द्या त्यात यश येण्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. बघा, अनेक जण श्रावण सोमवारी पवित्र नदी ठिकाणी जाऊन स्नान करण्याला या दिवशी खूप महत्त्व आहे. मग आपल्याला जर समजा आता बघा, प्रत्येकच व्यक्तीला गंगेच्या ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य होत नाही. मग आपल्याला श्रावण महिना हा आपल्याला काय करायचा आहे बघा, आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. त्याचप्रमाणे शिवलिंगावर देखील पवित्र नद्यांमध्ये समजा गंगाजल आपल्याला अर्पण करायचं आहे. मग आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अशा काही वस्तू टाकायच्या आहेत जेणेकरून आपल्या जीवनामधील दारिद्र्य, नकारात्मकता, जे काही दोष आहेत ते नक्कीच दूर होतील. अगदी पाण्यामध्ये आवर्जून अशा ह्या वस्तू टाकल्याने आपल्यामधील देखील कुठेतरी एक सकारात्मकता जाणवेल. आपल्यातील दोष दूर झाल्यानंतर आयुष्यातील आपल्याला जो काही त्रास आहे तो देखील दूर होईल आणि मग तुमची कितीही कठीण इच्छा असू द्या ती देखील पूर्ण होईल. प्रत्येक हाती घेतलेल्या कामाला यश येईल असा हा प्रभावशाली उपाय आहे. तर बघा, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आता हा जो उपाय आहे तो आपल्याला उद्या करायचा आहे, अगदी श्रावण पहिल्या सोमवारी हा उपाय आपल्याला करायचा आहे. मग आपल्याला बघा, अगदी घरात लहान बाळ असेल, लहान बाळाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील या वस्तू टाकायच्या आहेत आणि अगदी वयोवृद्ध आजी बाबा यांच्या देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू आपल्याला टाकायच्या आहेत. श्रावण महिन्यात पहिला सोमवारी बघा आपला नागोबाचा म्हणजेच नागपंचमीचा उपवास देखील आलेला आहे. या दिवशी अनेक म्हणजे महिलांना भावाचा उपवास आहे. तर हे व्रत सोमवारी आलेले असल्याने दोन योग जुळून आलेले आहेत बघा, नागचतुर्थीचा उपवास आणि श्रावण महिन्यातील पवित्र असा सोमवार. मग या दिवशी स्नानाला देखील तितकंच महत्त्व आहे. मग आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू नक्कीच टाकायच्या आहेत. पवित्र स्नान करण्यासाठी आपल्याला अगदी सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलात तरी देखील चालेल, कारण की बघा सूर्योदय होण्याची पूर्वी ची आंघोळ म्हणजे नक्कीच देवाची आंघोळ असं माझी आजी ते तरी म्हणतात बघा, आणि खरंच ती देवांचीच आंघोळ असते म्हणून. आणि या वेळेमध्ये कसं जास्तीत जास्त एक वातावरण कसं प्रसन्न असतं, सकारात्मकता असते. मग या दिवशी आपल्याला तुम्ही सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपली देवांची आंघोळ नक्कीच होईल. मग आपण या वेळेला बघा, ज्या वेळेला तुम्ही आंघोळ करायची आहे तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काही वस्तू आहेत त्या टाकायच्या आहेत, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती देखील दूर होईल आणि आपल्याला भगवान भोलेनाथ माता पार्वतीचा नक्कीच आशीर्वाद लाभेल आणि आपण जे काही काम करतो त्याला देखील भरभरून यश येईल. यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला बघा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे ते म्हणजे गंगाजल, कारण की या दिवशी गंगाजल म्हणजे पवित्र नदी ठिकाणी स्नान करण्याला महत्त्व आहे. मग आपल्याला जाणं होत नाही तर मग आपल्याला आपल्या घरीच आपण थोडंसं गंगाजल जे आहे ते आपल्या पाण्यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून आपण पवित्र नदीच्या ठिकाणी स्नान केल्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होईल. त्यानंतर बघा आपल्याला थोडंसं कच्चं दूध देखील टाकायचं आहे, कच्चं दूध देखील टाकायचं आहे आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये. आणि यानं काय होतं बघा, शरीर आपलं शुद्धी होतं, अगदी आपलं पवित्र मन देखील प्रसन्न होतं. या जे दोन वस्तू आहेत ते आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत. त्यानंतर बघा आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजल जर नसेल तर बघा तुम्ही गुलाबजल असलं तर टाका, आणि गंगाजल जर नसेल तर पूजेचं साहित्य ज्या ठिकाणी भेटतं त्या ठिकाणी गंगाजलची तुम्हाला छोटीशी बॉटल नक्कीच मिळून जाईल, तिथे तुम्हाला बॉटल भेटेल. कारण की बघा आणि मग आपण हे गंगाजल नक्कीच टाकू शकतो. अगदी आपल्याला बघा भोलेनाथाच्या पूजेमध्ये देखील आपल्याला गंगाजल हे वापरायचं असतं. मग आपलं बघा जी काही नकारात्मकता, जे काही दोष आहेत ते नक्कीच दूर होतात. यानंतर देखील आपल्याला एक महत्त्वाची वस्तू आहे ती आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे, ती म्हणजे बेलपान.
बेलपान हे भगवान भोलेनाथ यांना अतिशय प्रिय आहे, त्यांची पूजाच पूर्ण होत नाही बेलाशिवाय. मग या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला बेलपान देखील टाकायचं आहे, जेणेकरून महादेवांचा आशीर्वाद आपल्याला मिळेल. या तीन वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आपल्याला स्नान करायचे आहे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. स्नान झाल्यानंतर जे बेलपत्र आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं होतं ते साईडला काढून ठेवा आणि नंतर बघा ते निर्माल्यामध्ये टाका, बाथरूममध्ये ठेवू नका, पायदळी तुडता कामा नये. थोडक्यात मी तर तुम्हाला असं सांगेल बघा, आंघोळीच्या बादलीमध्ये बेलपान टाका, एक पाच दहा मिनटं राहू द्या आणि ते काढून घ्या आणि नंतर आंघोळ केली तरी देखील चालेल. कारण की बघा चुकीनं आपण घाई गडबडीत बेलपान आपलं तसंच बाथरूममध्ये राहिलं, पायाखाली तुडलं, असं नको व्हायला. पुण्याची प्राप्तीच्या ऐवजी पाप नको आपल्याकडून घडायला, म्हणून बेलपान एक पाण्यामध्ये थोडा वेळ राहू द्या आणि काढून घ्या. तसेच बघा या दिवशी आता आपल्याला अतिशय छान पद्धतीने भोलेनाथांची पूजा देखील करायची आहे. मग कुणी शिवलीला अमृतातील अध्याय वाचतात, कुणी शिवलीला अमृताचे एक दिवसीय पारायण करतात. अशा पद्धतीने आपल्याला ही जी आहे सोमवारच्या सेवा करायच्या आहेत. तर बघा तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.